नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इंद्रिस नायकवडी यांनी आज गोंदिया शहरातील राका भवन येथे अल्पसंख्याक विभागाचा आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे अल्पसंख्याक समाजासाठी नेहमी तत्पर राहतात, त्यामुळे अल्पसंख्याक बांधवांनी राष्ट्रवादीपासून दूर जाऊ नये असं आवाहन देखील यावेळी प्रदेशाध्यक्ष आमदार इंद्रिस नायकवडी यांनी केलंय.
आता सहसा जनरली ज्या पद्धतीचे विषय, ज्या पद्धतीचे प्रश्न अल्पसंख्याक समाजाचे आहेत त्याला अनुसरूनच इथल्या कार्यकर्त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या, कारण आम्ही सरकारमध्ये आहोत आणि सरकारमध्ये अल्पसंख्याक विकास विभाग हा आमच्या पक्षाकडे आहे, त्यामुळे त्यांच्या आशा उंचावलेल्या आहेत आणि यापेक्षाही चांगली मदत समाजाला होणं अपेक्षित आहे असं त्यांची मागणी आहे. निश्चितपणानं ते योग्य आहे आणि मी एक सरकारचा दुवा, सरकार आणि अल्पसंख्याक समाज यांच्यामधला दुवा म्हणून मी काम करतो आहे आणि मेडिएटर म्हणून काम करत असताना निश्चितपणानं त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी अजितदादांनी जी काही ताकद मला दिलेली आहे एक आमदार म्हणून, एक विधान परिषदेचा सदस्य म्हणून, ते निश्चितपणानं मी त्या ठिकाणी पणाला लावेन आणि या सर्व लोकांचे प्रश्न लवकरात लवकर आणि चांगल्या पद्धतीनं कसे आपल्याला त्याचा निमटारा करता येईल हे आम्ही पाहेन निश्चितपणानं करू.
Rajesh Kumar Taywade, 7 Star News, Gondia.